आजच्या पत्रकार परिषद घेण्याचं कारण, जिल्हाधिकारी साहेबांनी 30/5/2023-24ला पत्र दिलेले तहसीलदार भुसावळ यांना. बियाणी परिवाराचे संपूर्ण प्रॉपर्टी म्हणजे 38 प्रॉपर्टी पूर्ण बियाणी परिवाराच्या नावावरती असलेले त्या 38 प्रॉपर्टी जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिले तहसीलदारांना की तुम्ही ताबडतोब कारवाई करून युको बँकेच्या मॅनेजरच्या ताब्यात द्या. आणि त्यासाठी आजपर्यंत आज 21 तारीख, 24 तारीख आहे, त्या 21 तारीख आहे, 21 तारखेच्या पर्यंत आजपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. आणि आहेत जप्ती करून बँकेच्या ताब्यात द्यायचे आदेश कलेक्टरने दिले. यामध्ये तहसीलदार पण शांत बसलेले, तहसीलदार पण कुठली कारवाई करत नाहीये. हे बियाणींना वाचवण्याचा तहसीलदार यांचा कट आहे. त्याच्यावरती राजकीय दबावापोटी हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे. राजकीय आता ते राजकीय हस्तक्षेप असेलच, त्याच्यामुळे एखाद्या सामान्य माणसा सत्तेमध्येच आहे ना, बीजेपीचे काहीतरी पदावरती आहे, त्यांनी त्या दिवशी FIR मध्ये पण म्हटलंय. त्या संदर्भात प्रॉपर्ट्या तहसीलदारला सांगितलं की त्या त्यांच्या सोबत जाऊन युको बँकेच्या मॅनेजरच्या ताब्यात द्या, असा आदेश आहे. आणि हा 30/5चा आदेश अजूनपर्यंत कारवाई नाहीये. मग दबावच म्हणावं लागेल ना. एखाद्या गरीबाचा तुम्ही पैसे भरू नका देऊ तर ते तात्काळ जाता आणि लगेच 4 दिवसात 5 दिवसात. आधी तहसीलदारचे कलेक्टरचे तहसीलदारला स्पष्ट आदेश आहे, 15 दिवसात कारवाई करा. का बरं 30 तारखेपासून आजपर्यंत किती तारीख आहे तुम्हाला माहिती आहे? त्याच्यात कुठेच उल्लेख नाही, थकबाकीचा उल्लेख कुठेच नाही ऑर्डरमध्ये. तर युको बँकेला दिलेलं पत्र आहे. युको बँकेने तहसीलदार कलेक्टरला हे मागितली होती की बाबा आम्हाला या प्रॉपर्ट्या ताब्यात द्या. तसं हे पूर्ण ऑर्डर आहे, त्या ऑर्डर जर तुम्ही बघितली तर त्या तुमच्या लक्षात येईल. बँक सोडल्यानंतर महेश मर्चंट 2015चं ऑडिट विशेष अहवाल जो ऑडिट तो माझ्याकडे आहे, त्यामध्ये त्यांनी व संस्थेची किती लोकांनी कर्ज घेतलंय पोट नियम बाह्य कर्जाबाबत, त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव आहे कांताबाई बन्सीलाल बियाणी. 2015चे आकडे बरं, 8,29,00,463 रुपये परिवारात कर्ज आहे त्याच्या कांताबाई बियाणीच्या. त्यानंतर इथे दुसरं नाव आहे मनोज बन्सीलाल बियाणी, त्याच्या नावावर कर्ज आहे 10 कोटी 10 कोटी 72 लाख 37,367 रुपये. त्याच्यानंतर विनोद बन्सीलाल बियाणी त्याच्यावरती कर्ज आहे 8 कोटी 22 लाख 48 6 रुपये. हे 2012 ते 15च्या विशेष वसुली अहवालात आहे. कर्जदार तेच, मालक पण तेच. आज गोर गरीब लोकांना महेश मर्चंट सोसायटीमध्ये कोणालाही पैसे दिले जात नाही, वसुली होत नाही. वसुली करणारे कोण? कर्जदारच हे आणि संचालक पण यांचाच. आजच्या तारखेमध्ये भुसावळमध्ये असे काही ठेवीदार आहे महेश मर्चंटचे की ते पैसे देत नाहीये त्यांना. भरपूर तक्रारी माझ्याकडे, भरपूर तक्रारी आहे. त्या संदर्भात मी कलेक्टरला तक्रारी केल्या आहे, DDR कडे तक्रारी आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की पहिली ते 5 पर्यंत पब्लिक स्कूल आहे. तिथे पब्लिक स्कूल आणि मिलिटरी स्कूल एकाच ठिकाणी चालत आहे. पब्लिक स्कूलला त्यांनी सर्व एक तुम्हाला जे त्यांनी ती दिशाभूल केलेली आहे की बाबा पहिली ते पाचवी, यांचे पहिली ते 12वी पर्यंत पब्लिक स्कूल आहे, यांचे लिव्हिंग सगळे पब्लिक स्कूलचे राहतात आणि त्यामध्ये तुम्ही एकच प्रिन्सिपल आहे जो DM Patil, तो मिलिटरी स्कूलला पण तोच आणि पब्लिक स्कूलला पण तोच. हे मिलिटरी स्कूलचे लिव्हिंग कोणाला देत नाही. आणि यांनी म्हटलं होतं की लोक आयुक्ताकडे तो अर्ज निकाली काढला आणि मला पनिशमेंट केली. लोक आयुक्ताने सांगितलं त्या संदर्भात की तुम्ही संबंधित त्याच्याकडे मी त्यांची शाळेची परवानगी रद्द कराय. त्यांनी मला सांगितलं की तो क्रायटेरिया माझा नाहीये, तुम्ही याच्या संदर्भात हायकोर्टात जा आणि हायकोर्टासंदर्भात त्यांची ऑर्डर आहे लोकायुक्तची आणि त्यांनी मला लिहून लेखी दिलेलं आहे यांनी लोकायुक्तांनी की तुम्ही त्याच्या संदर्भात तुम्ही हायकोर्टात जाऊ शकता किंवा काय दंड वगैरे केला याचा कुठेच पुरावा नाही. याच्यामध्ये हे त्या लोकायुक्ताची ऑर्डर माझ्याकडे आहे. आणि त्या पत्रकार परिषदमध्ये ते म्हटले की माझी 2000 कोटीची प्रॉपर्टी आहे. 2000 कोटीच्या प्रॉपर्टी संदर्भात त्यांनी पत्रकारांच्या समोर स्वतः कबूल केलेलं आहे. त्या संदर्भात मी ईडीकडे जाणार आहे, ईडीकडे त्यांची तक्रार करणार आहे. 2000 कोटी आणि 2000 कोटीची जर प्रॉपर्टी आहे तर हे कलेक्टरकडे आणि महेश मर्चंटमध्ये पैसे न भरण्याचं कारण काय यांचं? ह्या प्रॉपर्ट्या कलेक्टरने सांगितल्या की तहसीलदारांना की तुम्ही ताब्यात घ्या. त्याच्या एकट्याच्याच नावावर नाही, संगीता बियाणी, मनोज बियाणी, त्याच्यानंतर विनोद बियाणी, सगळ्या बियाणी परिवाराच्या नावावर प्रॉपर्टी आहे त्या.
टोटल किती आहेत?
त्या टोटल 38 प्रॉपर्टी आहे.